पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रयत्नाने पनवेल तालुक्यात विकास कामांचा धडाका सुरूच आहे. त्यानुसार मुख्यमंत्री ग्राम सडक योजना निधीमधून गुरुवारी दसरा सणाचे औचित्य साधून विविध ठिकाणी रस्त्यांच्या कामांचे भूमिपूजन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये SH 103 ते वाजे, चेरवली, वाजापूर पिंपळवाडी रस्ता तसेच वाजे ते बकुलवाडी रस्ता, यासोबतच SH 13 ते शांतिवन, भानघर चिंचवलीतर्फे वाजे रस्ता, SH 103 ते सांगटोली या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजपचे अनुसूचित जाती सेलचे जिल्हाध्यक्ष अमित जाधव, भाजप पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, सरपंच भारती श्याम भालेकर, उपसरपंच पदू नामदेव वाघ, भाजप युवा मोर्चा पनवेल तालुका सरचिटणीस विश्वजीत पाटील, राजेश भोईर, राजा भालेकर, राघो पाटील, गणेश पाटील, अंबाजी पाटील, सीताराम जडे, रुपेश भोईर, पप्पू भालेकर, मदन पाटील, किशोर पाटील, श्याम कातकरी, बाळाराम ठाकूर, उन्नती महिला ग्रामसंघ चेरेवली, बाळाराम पाटील, धनाजी पाटील, समीर पाटील, ज्ञानेश्वर भगत, मंगेश कांबडी, राघो खैरे, प्रदीप पारधी, संदीप हंबीर, हिरामन वाघ, नामा बांगारी, काळराम बांगारी, मारुती वाघ, दशरथ पाटील, अजय पाटील, श्याम बिनेदार, संभाजी पाटील, मारुती फडके, सनीप कलोते, गिरीश फडके, प्रशांत पाटील, अण्णा फडके, प्रदीप पाटील, नथुराम गायकर, सुनील बिनेदार, राम भगत, नामदेव पाटील, श्याम पाटील, रघुनाथ फडके यांच्यासह कमळाबाई कातकरी आणि महिला मंडळ सांगटोळीच्या सदस्या उपस्थित होत्या.
आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून आज आपण पनवेल मतदारसंघामध्ये बघितलं तर अनेक कोटीच्या विकास कामांची प्रवेश यादी आपण सर्व ग्रामपंचायत, जिल्हा परिषदच्या मतदान संघाच्या जेव्हा बैठका होत्या त्यावेळेला आपण वाचून दाखवलेले आहे. आपली सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक या 2 महिन्याच्या आत होणार आहे, म्हणून आपण सुद्धा सर्वांनी तयारीत राहा. तुमच्या निवडणुका होणार आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुका या ठिकाणी होणार आहेत, म्हणून आपण सर्वांनी या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं 8 तारखेला यादी प्रसिद्ध होणार आहे. 14 तारखेपर्यंत त्याचा हरकतीचा मुद्दा घ्यायचा आहे, तर त्या याद्या घेतल्यानंतर आपण सर्वांनी एकत्र बसून त्या याद्यांचा अभ्यास करा आणि जास्तीत जास्त कशी मतं मिळतील या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करा, कारण आपण ही कामं जी करतो ही लोकांपर्यंत पोचली पाहिजे. आपले आमदार प्रशांत ठाकूर जीवाचं रान करून जे निधी आणतात तो निधी सर्वांपर्यंत पोचला पाहिजे, सर्वांना समजलं पाहिजे. अशा पद्धतीचं काम सर्व आपण करत राहा. संजय पाटील तुमच्या जोडीला आहेत.